एक असा शाप ज्यामुळे अर्जुन बनला नपुंसक. महाभारतातील कथांमध्ये अर्जुनाला नपुंसक बनवणाऱ्या शापाची कथा फार रंजक आहे. ही कथा अर्जुनाच्या व्यक्तिमत्वातील विविध पैलूंना उलगडते आणि त्याच्या जीवनातील एका महत्त्वाच्या प्रसंगावर प्रकाश टाकते. कथा. अर्जुन, पांडवांपैकी एक, अत्यंत पराक्रमी योद्धा आणि महान धनुर्धारी होता. त्याच्या पराक्रमामुळे तो केवळ आपल्या कुटुंबातच नव्हे तर देवांमध्येही प्रसिद्ध होता. एकदा महाभारताच्या वनवास काळात अर्जुनाने स्वर्गात जाऊन देवराज इंद्राकडून दिव्य अस्त्र प्राप्त करण्याचा प्रयत्न केला. स्वर्गात असताना इंद्राने त्याला नृत्य आणि संगीत शिकवण्यासाठी अप्सरा उर्वशीची नेमणूक केली. उर्वशी अतिशय सुंदर आणि मोहक होती. ती अर्जुनावर मोहित झाली आणि त्याला आपले प्रेम व्यक्त केले. मात्र अर्जुनाने तिला सन्मानपूर्वक नकार दिला. त्याने तिला आईसमान मानले, कारण ती त्याच्या पूर्वजांपैकी एका पुरुषाची पत्नी होती. उर्वशीला अर्जुनाचा हा नकार सहन झाला नाही. तिच्या अहंकाराला धक्का लागला आणि तिने अर्जुनाला शाप दिला की तू नपुंसक होशील आणि तुझा पुरुषार्थ नष्ट होईल. शापाचा परिणाम. उर्वशीच्या शापामुळे अर्जुन काही काळासाठी नपुंसक झाला. पण यामध्येही एक अद्भुत योगायोग होता. वनवासाच्या काळात पांडवांना एक वर्ष अज्ञातवासात राहावे लागणार होते, ज्यामध्ये त्यांची ओळख उघड होऊ नये. या शापामुळे अर्जुनाने अज्ञातवासात बृहन्नडा नावाची स्त्रीत्व असलेली नृत्यगुरू म्हणून भूमिका पार पाडली. हा शाप त्याच्यासाठी वरदान ठरला, कारण त्यामुळे त्याची ओळख उघड झाली नाही. शिकवण. ही कथा अर्जुनाच्या संयम, नीतिमत्ता आणि परिस्थितीला सामोरे जाण्याच्या क्षमतेवर प्रकाश टाकते. तसेच ती आपल्याला हेही शिकवते की प्रत्येक अडचणीतून काहीतरी सकारात्मकता शोधता येते.